कशासाठी आले आहेत?
पैसे काढायसाठी.
अ, हे जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा आपण अ, फॉर्म भरला होता का?
हो, भरला होता ना.
तर पैसे आले किती?
आले आहेत पैसे. तीन हजार रुपये आले.
तीन हजार.
हा.
अ, तर पैसे काढण्यासाठी आलेले आहे.
हो, काढण्यासाठी आले.
कशी ही योजना कशी वाटते आपल्याला?
चांगले वाटते ना.
चांगलं. त्या पैशाचे काय करणार?
काय करणार आहे?
घर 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 घरातल्या खर्च करण्यासाठी.
घरात घेऊन. हा, हो, घरासाठीच खर्च करणार.
महिलांसाठी ही योजना चांगली आहे.
चांगली आहे ना, एकदम चांगली आहे.
हो, ते पैसे
अजून पडले नाही माझे.
अ, पण त- बँकेत अ, प- पैसे पडले का ते पाहण्यासाठी आले का?
हो.
अ, योजना कशी आहे महिलांसाठी?
छान आहे ती योजना.
छान आहे. बाकी महिलांना त्या बँकेच्या खात्यात पैसे पडले, आपल्या खात्यात पडले नाही, कसं वाटतंय?
काही नाही, काहीच वाटत नाही. पडतील पुढच्या पुढच्या महिन्यात येणार आहे तसं काय.
पडतील. हो, योजना चांगली आहे का?
चांगली योजना आहे.